नमस्कार, स्वागत आहे तुमचं. आज आपण बनवणार आहोत dry fruits che लाडू. ड्रायफ्रूट्सच्या लाडूला लागणारं साहित्य आहे 1 वाटी बदाम, 1 वाटी काजू, 1 वाटी भोपळ्याच्या बिया, 1 वाटी अक्रोड, 1 वाटी खिसलेलं खोबरं, अर्धा वाटी डिंक आणि अर्धी वाटी तूप आणि 2 वाट्या खजूर. चला तर आपण थोडंसं तेल टाकून हे कमी आचेवर भाजून घेऊ. आता मी 1 चमचा तूप टाकलेलं आहे आणि ते गरम झालेलं आहे. पहिले मी पिस्ता भाजून घेते. सर्व साहित्य कमी आचेवर भाजून घ्यायचं आहे. आता आपण थोडं थोडं करून डिंक तळून घेऊ. डिंक छान फुलेपर्यंत तळायचा आहे. डिंक व्यवस्थित नाही तळला तर तो लाडू खाताना दाता अडकतो दातात, त्यामुळे व्यवस्थित तळून घ्यायचा डिंक. आता आपण खोबरं भाजून घेऊ. अक्रोड भाजून घेऊया. सर्व आपल्याला मंद आचेवर भाजायचे आहे. आता आपण बदाम भाजून घेऊ. आता काजू भाजून घेऊ आपण. हलकासा कलर येईपर्यंत भाजायचे. आता भाजून घेऊया आपण सूर्यफुलाच्या बिया. आता आपलं सर्व ड्रायफ्रूट्स भाजून झालेले आहेत. खजूर आपल्याला सगळ्यात लास्टला भाजायची आहे. आता आपण हे भाजलेले ड्रायफ्रूट्स थंड होईपर्यंत वाट पाहूया. नंतर जाडसर भरड काढायची मिक्सरमधून. भाजलेलं खोबरं मिक्सरमधून नाही काढलं तरी चालतं. आता आपण एक एक करून सर्व साहित्य मिक्सरमधून बारीक करून काढू. आपल्याला थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं. आता आपलं सगळं वाटून झालेलं आहे. आता हे एकजीव करून घेऊ आपण, मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आता खजूर आपल्याला मऊ होईपर्यंत तुपामध्ये परतून घ्यायचे आहे.
खजूर भाजल्यावर ही अशी दिसते. आपण ही खजूर तुपात परतून मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. आता ही खजूर आपण एकजीव करून घेऊ. स्टॉप कर. आता आपण लाडू वळून घेऊ. आता आपण सर्व पिठाचे असे लाडू तयार करून घेऊ. तुम्हाला हव्या तशा आकाराचे तुम्ही लाडू तयार करू शकता. तयार आहेत आपले dry fruits che लाडू. लहानांपासून मोठ्यांसाठी खूप हेल्दी लाडू आहेत हे. तुम्हाला ड्रायफ्रूट्सच्या लाडूची रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.